थेट सुप्रीम कोर्टातून आलेली बातमी आहे। तुम्हाला माहिती आहे, शरद पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन केलेलं आहे आणि त्यामध्ये अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह जे आहे ते गोठवण्याची मागणी केली होती। आज सुप्रीम कोर्टाने निकाल देताना सांगितलं की घड्याळ चिन्हाबाबत आम्ही निकाल पूर्वीच दिलेला आहे, जोपर्यंत कोर्टातल्या या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं या चिन्हाच्या खाली प्रत्येक फलकावर, प्रत्येक जाहिरातीत, प्रत्येक ठिकाणी लिहायला अजित पवार यांच्या पक्षाला सांगितलेलं आहे। आज आपण चर्चा करणार आहोत उद्धव ठाकरे ज्या अडचणीत सापडले तिची. किंबहुना उद्धव ठाकरेंवर सातत्याने गेले दोन दिवस आडमुठेपणाचा आरोप होतोय. उद्धव ठाकरे यांच्या या वागण्यामुळे शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मोठी अडचण होईल, हे एक प्रकारे पायावर धोंडा पाडून घेणं आहे अशीही टीका होते. ही टीका का होते? उद्धव ठाकरेंचं नेमकं काय चुकतंय आणि त्यांनी काय करेक्शन केल्या पाहिजे तर त्यांच्या शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा जास्त यश या निवडणुकीत मिळेल, या सर्व विषयांवर आपण आज बोलणार आहोत. विषयाला हात घालण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला आजची बातमी सांगतो. थेट सुप्रीम कोर्टातून आलेली बातमी आहे. तुम्हाला माहिती आहे, शरद पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन केलेलं आहे आणि त्यामध्ये अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह जे आहे ते गोठवण्याची मागणी केली होती. आज सुप्रीम कोर्टाने निकाल देताना सांगितलं की घड्याळ चिन्हाबाबत आम्ही निकाल पूर्वीच दिलेला आहे, जोपर्यंत कोर्टातल्या या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं या चिन्हाच्या खाली प्रत्येक फलकावर, प्रत्येक जाहिरातीत, प्रत्येक ठिकाणी लिहायला अजित पवार यांच्या पक्षाला सांगितलेलं आहे. त्यावर अजित पवारांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की आता निवडणुका जवळ आल्या आहेत आणि हे चिन्ह बदलता येणार नाही. कोर्ट म्हणाले ठीक आहे, पण तुम्ही खाली स्पष्टपणे लिहा की हे न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत हे चिन्ह आम्हाला मिळालं आहे. आता पुढची तारीख सहा नोव्हेंबरला आहे. सहा नोव्हेंबरपर्यंत निवडणुका होऊन जातील आणि हा आत्ताचा जो ताजा वाद आहे तो मिटे मिटेल. पुढे काय निकाल लागतंय ते बघूया. दुसरा मुद्दा, दुसरी बातमी ही की महाविकास आघाडीतला जागांचा घोळ आता शांत झालेला दिसत असला तरी अजून तो पूर्णपणे शांत झालाय असं म्हणता येणार नाही. काल पंच्याऐंशी अधिक पंच्याऐंशी अधिक पंच्याऐंशी असा फॉर्म्युला सांगितला संजय राऊत यांनी आणि हा दोनशे सत्तर जागांचा फॉर्म्युला आहे असंही म्हणाले. त्यांनी आज कबूल केलं की त्यांची चूक झाली. हा खरं तर दोनशे पंचावन्न जागांचा फॉर्म्युला आहे. ते असं म्हणाले हा दोनशे सत्तर जागांचा फॉर्म्युला आहे, उरलेल्या अठरा जागा आम्ही छोट्या पक्षांना, आमच्या मित्र पक्षांना देणार आहोत. पण खरा तर फॉर्म्युला दोनशे पंचावन्न जागांचा होता, त्यामुळे अठरा अधिक पंधरा एवढ्या जागा उरत होत्या, म्हणजे तेहतीस जागा उरत होत्या.
आता असं दिसलंय की पंच्याऐंशी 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 अशा जागा जर तिघांना मिळाल्या तर तेहतीस जागा उरत आहेत, त्याचं काय होणार आहे? एक गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, हे जे म्हणतात की उरलेल्या अठरा जागा आम्ही आमच्या मित्रपक्षांना देणार आहोत, यात काही दम नाही। पाच ते सहा जागा ते मित्रपक्षांना देतील जास्तीत जास्त, पाच ते सहा सुद्धा खूप होतात, त्यामुळेच वाद आहे। छोटे पक्ष म्हणतात आम्हाला हे मान देत नाहीत वगैरे वगैरे, त्यामुळे तिथे एक भांडण सुरू झालेलं आहे। पण उरलेल्या ज्या जागा आहेत म्हणजे तेहतीस जागा आहेत, यापैकी पाच जागा सोडून द्या, उरलेल्या सर्व जागा या काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना वाटून घेणार, याविषयी कोणाला संशय नाही आहे। शरद पवारांनी आपलं टार्गेट हुशारीने पूर्ण केलं आहे, कोणताही वाद न घालता त्यांना पंच्याऐंशी जागा मिळालेल्या आहेत। आता उरलेल्या जागा वाटून घेतल्यावर काँग्रेसला शंभर ते एकशे पाच जागा मिळतील। उद्धव ठाकरेंची शिवसेना जी आहे, जिचा शंभरपर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे, ती कुठपर्यंत जाते बघूया, पण ती पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णवपर्यंत नक्की जाईल। म्हणजे मुळात जो फॉर्म्युला सांगितला जात होता एकशे पाच, पंच्याण्णव आणि पंच्याऐंशी, त्याच फॉर्म्युलाकडे हे येणार आहेत। फक्त अहंकारापोटी त्यांनी हा फॉर्म्युला जाहीर केला नाही, पंच्याऐंशी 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 असं जाहीर करून लोकांना हे दाखवलं की आमच्याकडे कोणी मोठा भाऊ नाही, आम्ही तिन्ही पक्ष समान आहोत। पण शेवटी सत्य बाहेर येतच, लोकांना जे कळायचं ते कळतच। असो, तुम्ही महाविकास आघाडीतल्या वादाविषयी सातत्याने बोलता, महायुतीतल्या वादाविषयी बोलत नाही, असा एक प्रश्न मला आज कोणीतरी विचारलेला आहे। माझं उत्तर त्याला हे आहे की एकतर महायुतीतल्या वादाबद्दल मी अनेक वेळा बोललेलो आहे। शिंदे विरुद्ध अजित पवार, अजित पवार विरुद्ध भाजप, या तिघांचे मिळून अमित शहांचे जे वाद झालेत यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळे बोलत नाही वगैरे हे काय खरं नाही। यावेळेला कमी झालं असेल बोलणं तर त्याचं कारण एकच आहे, महायुतीमध्ये कुणी नाना पटोले नाहीत, महायुतीमध्ये कुणी संजय राऊत नाही अद्वा तद्वा बडबड बडबडायला। त्यांचे जे काही वाद होत आहेत आणि सोडवले जात आहेत हे अमित शहांच्या दरबारात सोडवले जात आहेत। फडणवीस, शिंदे किंवा अजित पवार यापैकी कुणीही बाहेर येऊन मीडियाकडे काही विधानं करत नाहीत। त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना स्पष्ट सूचना आहेत, मीडियाशी काही बोलू नका, त्यामुळे त्यापैकी एकही जण मीडियाशी बोलत नाही, त्यामुळे त्यांच्यात वाद आहेत हे सत्य आहे। अजून एकशे सहा जागांवर त्यांचं एकमत व्हायचं आहे हेही सत्य आहे, पण हे वाद बाहेर येत नाहीत याचं कारण त्यांच्यामध्ये कुणीही उठतो आणि मीडियाला माहिती पुरवतो असा प्रकार होत नाहीये। खरं तर महाविकास आघाडीने महायुतीकडून ही गोष्ट शिकण्यासारखी आहे। उठसूट मीडियामध्ये जायचं, जर स-, सकाळी उठल्यावर ब्रश करायच्या आतच मीडियाला स्टेटमेंट द्यायची, ही सवय जर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कमी केली तर कदाचित त्यांच्यातले वाद जे आहेत ते जितके चवीने चर्चेले जातात तेवढे चर्चेले जाणार नाहीत। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय राऊत असतील, नाना पटोले असतील किंवा इतर कुणी असेल, आपलं तोंड जरा बंद ठेवलं तर वादही कमी निर्माण होतील, त्याला निमित्तही कमी मिळतील. असो, महाविकास आघाडीत गेले दोन तीन दिवस जे घडतंय ते चिंताजनक आहे, मी तुम्हाला पूर्वीच सांगितलंय. काय घडलंय नेमकं, इतकं वर खाली का झालं, इतकी अस्वस्थता का पसरली, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना आडमुठी भूमिका घ्यायला का लागली, याची काही माहिती हाती आलेली आहे, ती मी आज तुम्हाला देणार आहे. आणि मग उद्धव ठाकरे कसे अडचणीत आले आहेत आणि सगळे त्यांना कसा दोष देत आहेत हेही सांगणार आहे.
महाविकास आघाडीच्या गेल्या महिन्याभरात असंख्य बैठका झाल्या. सुरुवातीच्या बैठका खेळीमेळीच्या वातावरणात झाल्या. यामध्ये मुख्य वाद काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होता, हेही आपल्याला माहिती आहे. पण वादाची काडी खऱ्या अर्थाने पडली ती नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यातल्या वादामुळे. चर्चेमध्ये नाना पटोले असं म्हणाले की काँग्रेसला जास्त जागा मिळायला पाहिजेत आणि विदर्भात काँग्रेसचा काँग्रेसचा प्रभाव आहे, त्यामुळे विदर्भातल्या बासष्ट जागांपैकी कमीत कमी सेहेचाळीस जागा आम्ही लढवणार. याचं कारण ती आमची ताकद आहे आणि आम्हाला भाजपला हरवायचं आहे, आम्हाला भाजपला हरवायचं आहे असं नाना पटोले म्हणाल्यावर संजय राऊत भडकले आणि संजय राऊत असं म्हणाले, भाजपला हरवण्याच्या गोष्टी कोणाला सांगता, आम्ही सुद्धा तुरुंगात गेलेलो आहोत, तुरुंगाची शिक्षा भोगलेली आहे. इथून ही ठिणगी पडली आणि पुढे वाद हा चिघळत गेला आहे. लक्षात घ्या, इतका चिघळत गेला की हे असले वाद मिटवा आणि लवकरात लवकर जागा वाटप जाहीर करा अशी सूचना मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींकडून गेल्या शनिवारी आली, तरी वाद काही मिटला नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विदर्भामध्ये जास्त जागा पाहिजे होत्या, काँग्रेसला मुंबईमध्ये जास्त जागा पाहिजे होत्या. मुख्यतः वाद याच्यावर होता. विदर्भामधल्या बारा जागा शिवसेनेला हव्या होत्या, बारा जागांवर वाद चालू होता. शिवसेनेला फार तर सहा जागा द्यायला काँग्रेसचे नेते तयार होते, म्हणजे नाना पटोले तयार होते, कारण विदर्भ ही आपली जहागिरी आहे असं नाना पटोले मानतात. शिवसेना ही मुंबईतल्या जागांवर ताणून धरत होती. अखेर तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी बाळासाहेब थोरात यांना काँग्रेस हायकमांडने नेमलं आणि सांगितलं दोघांची भेट घ्या, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची, आणि हे सगळं मिटवा. बाळासाहेब थोरात दोघांनाही भेटून आले, शांतपणे बोलले. बाळासाहेब हे वाद घालणारे नेते नाहीत, ते सामंजस्याला प्राधान्य देणारे नेते नेते आहेत. वाद मिटेल असं वाटत होतं, पण पडद्यामागे सूत्र हरली हल्ली आणि आता पहिल्यांदा या सगळ्या वादाच्या पूर्वार्धामध्ये नाना पटोलेंना लोक दोष देत होते, नाना पटोले आक्रमक आहेत, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे म्हणत होते. या वादाच्या उत्तरार्धामध्ये सगळा दोष हा उद्धव ठाकरेंना देत आहेत. आता तुम्ही सोशल मीडिया बघितला, आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी नेत्यांशी बोललात तर उद्धव ठाकरे आपल्या ताकदीबाहेरचा आडमुठेपणा करतायत, त्यामुळे त्यांचं स्वतःचं नुकसान होणार आहे अशी टीका उद्धव ठाकरेंवर होते. उद्धव ठाकरे यांनी आडमुठेपणा केला का? शंभर टक्के केला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी मिळून लबाडी केली का? हो, राजकीय लबाडी शंभर टक्के केली, हे मान्य करायला पाहिजे. आपण जसं उद्धव ठाकरेंच्या प्लस पॉईंटची चर्चा करतो, गुणांची चर्चा करतो, तशी त्याच्या दोषांचीही चर्चा केली पाहिजे आणि ती मी आज करणार आहे, पूर्वीही केली आहे. पत्रकाराला एका नेत्याचं विश्लेषण करताना त्याचे गुणदोष दोन्ही पाहावे लागतात. त्यामुळे संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी काय लबाडी केली? जेव्हा फायनल मीटिंग होणार होती यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आणि या मीटिंगमध्ये फॉर्म्युला जाहीर होणार होता, त्याच्या आधीच उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाची यादी जाहीर करून टाकली. सगळ्यांना धक्का बसला, काँग्रेसच्या नेत्यांना धक्का बसला, कारण तिघांनी मिळून एकत्र काही करायचं ठरलं होतं, तिघांनी एकमेकाशी बोलून करायचं ठरलं होतं. उद्धव ठाकरेंनी आपल्याला जी यादी जाहीर करायची होती ती जाहीर केली आणि शरद पवारांना धक्का बसला, काँग्रेसच्या नेत्यांनाही धक्का बसला.
जेवढ्या जागांवर एकमत झालंय तेवढ्या जागा सांगून टाका, ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या बाजूला ठेवा असं शरद पवारांनी सल्ला दिला होता असं संजय राऊत म्हणतात. दिलाही असेल, पण ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेच्या आधी शिवसेनेची यादी जाहीर करण्यात आली त्यामधून एक गोष्ट स्पष्ट झाली की काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी शरद पवारचे नेते आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये विसंवाद निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या मनाप्रमाणे फॉर्म्स द्यायलाही सुरुवात केली आपल्या उमेदवारांना किंवा संभाव्य उमेदवारांना. जवळजवळ चाळीस एक फॉर्म त्यांनी ही यादी जाहीर होण्यापूर्वी वाटून टाकले. या यादीमध्ये काही नावं वादग्रस्त होती. उदाहरणार्थ सांगोल्याचे उमेदवार वादग्रस्त होते, तिथल्या जागेवरून वाद चालू होता. उद्धव ठाकरेंनी घाईघाईत अजित पवारांच्या पक्षातून उमेदवार आयात केला आणि त्याला तिकीट देणार असं ते सांगू लागले. त्यामुळे अधिकच वाद निर्माण झाला. आणखीन एक दोन जागावरून या यादीतला वाद होता. संजय राऊत यांना पत्रकार परिषदेत अखेर सॉरी म्हणावं लागलं आणि यामध्ये आम्ही दुरुस्त्या करणार आहोत, काही नावं बदलणार आहोत, काही मतदारसंघ बदलणार आहोत वगैरे सांगू लागलं. ही अनवधानाने चूक झाली आहे, ही तांत्रिक चूक आहे वगैरे स्पष्टीकरण त्यांना देण्यात द्यावं लागलं. हे सगळं गोंधळाचं वातावरण का निर्माण झालं लक्षात घ्या. एक व्यवस्थापन नावाची गोष्टी गोष्ट असते. आज हे सांगायला पाहिजे की हे व्यवस्थापन म्हणजे मीडिया मॅनेजमेंट असेल, तुमच्या कामाचं मॅनेजमेंट असेल, हे महायुती अधिक चांगल्या प्रकारे करते महाविकास आघाडीपेक्षा, हे सिद्ध झालं. काही लोक म्हणतायत जागा वाटपाच्या वेळेला नेहमीच वाद होतात, महायुतीमध्ये सुद्धा होत आहेत, त्यात नवीन काय आहे? नवीन काही नाही. लोकांच्या परसेप्शनमध्ये फरक पडतो. लोकांची महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे, बहुसंख्य लोकांची असं म्हणा. महाविकास आघाडीचं वर्तन पारदर्शक असलं पाहिजे असं लोकांना वाटतं. या सर्वांनी लोकसभेला महाविकास आघाडीला मतं दिलेली आहेत आणि विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडी महायुतीला हरवेल, विशेषतः भाजपचा पराभव करेल असं या सर्व महाविकास आघाडीच्या समर्थकांची अपेक्षा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून एखादी जरी चूक झाली आणि महाविकास आघाडीतले घटक पक्ष एकमेकाची फसवणूक करतायत असं दिसलं तर हे महाविकास आघाडीचे पाठीराखे अत्यंत अस्वस्थ होतात. तसे ते गेले दोन दिवस झाले. आणि मुद्दा काय होता बघा, मुद्दा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अहंकाराचा होता. उद्धव ठाकरे यांना शंभराच्या वर जागा पाहिजे होत्या किंवा शंभरी गाठायची होती. शरद पवारांनी सुरुवातीचा जो फॉर्म्युला सांगितला होता तो शंभर काँग्रेस, शंभर उद्धव ठाकरे आणि स्वतःकडे त्यांनी अठ्ठ्याऐंशी जागा ठेवल्या होत्या, म्हणजे त्याच्यातल्या आठ जागा छोट्या पक्षांना असं म्हटलं होतं, म्हणजे ऐंशी जागा ठेवल्या होत्या. त्या फॉर्म्युलाच्या अवतीभोवतीच सगळं चाललं होतं. जर दोन्ही बाजूनी म्हणजे काँग्रेस आणि शिवसेनेने शांतपणे घेतलं असतं तर शेवटी तोच फॉर्म्युला निघाला असता आणि आताही शेवटी शंभराच्या आसपास या दोघांना जागा मिळणार आहेत, म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरेंना एवढं सिद्ध करायचं होतं की आपल्याला शंभरा शंभर किंवा शंभराच्या वर जागा मिळत आहेत, त्यामुळे पंच्याऐंशी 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 असा फॉर्म्युला ठरून सुद्धा संजय राऊत सकाळच्या पत्रकार परिषदेत सांगत होते की आम्ही शतक मारणार आहोत, आम्ही उमेदवार जिंकवण्यामध्ये सुद्धा शतक मारणार आहोत आणि जागा वाटपामध्ये सुद्धा शतक मारणार आहोत. आता उमेदवार यांचे काय कोणत्याही परिस्थितीत शंभर जिंकून येत नाहीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे, हे स्पष्ट आहे. कारण तुम्हाला तर शंभरच्या आसपास जागा मिळणार असतील, कदाचित पंच्याण्णव शहाण्णव मिळणार असतील, तर शंभर उमेदवार कसे जिंकणार आहेत हा प्रश्न आहे. मात्र उद्धव ठाकरे आपल्या मनातल्या असुरक्षिततेमुळे आतताई झाले, आडमुठेपणा त्यांनी केला असं म्हणायला वाव आहे. याचं कारण एक तर शिंदेपेक्षा आपल्याला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. शिंदेनी तिथे शंभर जागा मागितल्या आहेत, शिंदेना किती मिळत आहेत, शिंदेना अजून किती जागा मिळतात हे स्पष्ट झालेलं नाही. शिंदेना पंच्याहत्तर मिळत आहेत, ऐंशी मिळत आहेत, पंच्याऐंशी मिळत आहेत, माहीत नाही. पण उद्धव ठाकरेंना एवढंच पाहिजे होतं की आपल्याला शिंदेपेक्षा कमी जागा मिळू नयेत, त्यामुळे त्यांची ही धडपड चालली होती आणि या धडपडीमध्ये त्यांनी काँग्रेसला अधिकाधिक दुखावलं. मी तुम्हाला हे अत्यंत खात्रीलायकरित्या सांगतोय आणि गंभीरपणे सांगतोय की एक वेळ अशी आली की काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना दोघंही म्हणायला लागले हे होत नसेल तर तोडून टाकूया, महाविकास आघाडी मोडून टाकूया आणि स्वबळावर निवडणुका लढवूया. शेवटी शरद पवारांना आणि थेट राहुल गांधींना मध्यस्थी करावी लागली आणि सांगावं लागलं की तिघांनी एकत्र राहणं ही काळाची गरज आहे, हे होऊन चालणार नाही, तेव्हा काही करा आणि हे मिटवा. म्हणून मग शरद पवारांनी तो पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशीचा फॉर्म्युला काढला. कोणताही पक्ष मोठा नाही, कोणताही पक्ष छोटा नाही, उरलेल्या ज्या जागा आहेत तेहतीस जागा त्यांचा आपण नंतर बघूया असं यांना सांगितलं. परंतु महाविकास आघाडी फुट्टा फुट्टा वाचली ही खरी बातमी आहे. फुट्टा फुट्टा वाचली आणि त्यासाठी शरद पवारांना शरद पवारांना श्रेय दिलं पाहिजे किंवा काँग्रेस हायकमांडला श्रेय दिलं पाहिजे की त्यांनी योग्य वेळी हस्तक्षेप केला. नाहीतर हे संजय राऊत, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि स्थानिक नेत्यांच्या हातात सोपवलं असतं तर आज महाविकास आघाडीचं विसर्जन झालं असतं, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे स्वतःचं नुकसान करून घेतात असं मी म्हणतो. याचं कारण उद्धव ठाकरेंच्या पुढे ध्येय काय आहे या निवडणुकीत? मुख्यमंत्रीपद आपण जरा बाजूला ठेवूया, पण उद्धव ठाकरे यांचा जो राजकीय अहंकार आहे तो आपण समजू शकतो. पण लोकसभेला त्यांनी सांगलीला जी चूक केली किंवा यादी जाहीर होण्याआधी अमोल कीर्तीकरला उमेदवारी देण्याची जी चूक केली, ती चूक त्यांना उमगली आहे आणि ते पुन्हा करणार आहे असं आश्वासन देत आहेत असं अनेकांनी म्हटलं होतं. त्यामुळे सांगलीची पुनरावृत्ती होणार नाही असं वाटत होतं. पण उद्धव ठाकरेंनी शेवटच्या टप्प्यामध्ये नेमकी सांगलीची पुनरावृत्ती करायला सुरुवात केली. चुकीचे उमेदवार, त्याबाबत चर्चा करायची नाही, जिथे शरद पवारांचा उमेदवार आहे तिथे आपला उमेदवार घुसवायचा. मग आपल्या पक्षामध्ये ऐनवेळी त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून किंवा माजी शिवसेनेचे नेते यांनाही घेतलं, नारायण राणेंच्या बरोबर जे लोक होते त्यांनाही घेतलं, अनेकांना घेतलं. एक गोष्ट चांगली आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तर एवढं इन्कमिंग होत आहे, याचा अर्थ हे जे ऐनवेळी येणारे संधीसाधू आहेत त्यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाऊन विजयाची आशा आहे असं वाटतंय. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विजय मिळवण्याचा दम आहे असं त्यांना वाटतंय, ही एक चांगली गोष्ट आहे. पण महाविकास आघाडीचं ऐक्य न टिकवता केवळ शिवसेना पुढे जाऊन तर चालणार नव्हतं. या सगळं महाविकास आघाडीचं ऐक्य महत्वाचं होतं, हे लोकसभेला दिसलं होतं. हे तिन्ही पक्ष एकत्र राहिले, त्यामध्ये सुसंवाद राहिला तरच यश मिळेल हे लोकसभेच्या वेळेला स्पष्ट झालं होतं. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे विसंवादाला सुरुवात लोकसभेचा निकाल लागल्यानंतर नाना पटोले यांच्याकडून झाली होती. नाना पटोले काँग्रेसचं घोडं पुढे दामटत होते आणि संजय राऊत शिवसेनेचं घोडं पुढे दामटत होते. शांत होते ते शरद पवार आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. याचं कारण त्यांची गणितं करून तयार होती, त्यांच्या जागा जागा तयार होत्या, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा आपल्याला मिळणार हे स्पष्ट होतं. त्यांनी सगळी जुळवणी केली होती. ते असं धाप लागल्यागत काहीतरी ऐनवेळी करायचं आहे आणि आपल्याला जिंकायचं आणि सगळ्यात जास्त जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत हे करत नव्हते. ते शांत होते. त्यांना आपला बालेकिल्ला माहिती होता, त्यांना आपण कुठल्या पिचवर खेळणार आहोत म्हणाय माहिती होतं, त्यांना आपली बलस्थानं माहिती होती. उद्धव ठाकरे यांच्या मनात ही असुरक्षितता होती की आपलं नुकसान मुंबई, ठाणे, कोकण या आपल्या बालेकिल्ल्यात होणार आहे आणि तिथे आपली लढाई प्रामुख्याने एकनाथ शिंदेशी आहे. त्यामुळे ते नुकसान जर भरून काढायचं असेल तर आपल्याला विदर्भामध्ये अधिक जागा मिळाल्या पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. तो आग्रह जर गोड बोलून त्यांनी काँग्रेसशी व्यवहार केले असते तर कदाचित मान्यही झाला असता. त्यांना सहा जागा देत आहेत, त्यापैकी त्याऐवजी आठ जागा किंवा दहा जागा मिळाल्या असत्या. परंतु संजय राऊत इतके आक्रमक झाले की काँग्रेसवालेही आक्रमक झाले आणि मग प्रश्न या लेवलला गेला की आडमुठेपणाच महत्वाचा ठरला, अहंकार महत्वाचा ठरला. आम्ही तुमचं ऐकत नाही तर तुम्ही आमचं, आम्ही तुमचं ऐकत नाही तुम्ही आमचं ऐकू नका, या लेवलला प्रश्न गेला. दोघंही फुरगटून बसले, ही अवस्था झाली आणि दोघंही एकमेकाला दमबाजी करायला लागले. एकदा तर नाना पटोलेंनी संजय राऊत यांचा एकेरी उल्लेख केला म्हणून वाद पेटला. म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट आहे बघा, नाना पटोलेंची बोलण्याची स्टाईल आहे, ते काय संजय राऊत यांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला तो खास वैदर्भीय स्टाईलने केला असणार हे समजून घेण्याची गरज आहे. परंतु छोटे छोटे मुद्दे सुद्धा अशा वेळेला नाजूक होत होतात आणि त्यातून वाद पेटतो, तसा वाद झाला. मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी मुंबई, कोकण, ठाणे या आपल्या बालेकिल्ल्यावर अधिक लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण तिथे शिंदेना आपण नेस्तनाबूत करू शकू याची खात्री उद्धव ठाकरेंना वाटत नसल्यामुळे ते काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भामध्ये विनाकारण लुडबुड करत होते, हे लक्षात घ्या. म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये ज्या तीन जागा मागितल्या काँग्रेसकडून त्यामध्ये बांद्रे पूर्व ही जागा होती. काँग्रेसचं असं म्हणणं होतं की ही जागा आम्ही जिंकलेली आहे, गेल्या वेळेला झिशान सिद्दीकी यांनी जिंकलेली आहे. पण वस्तुस्थिती ही आहे की उद्धव ठाकरेंच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध म्हणजे माजी महापौर सुशील महाडेश्वर यांच्या विरुद्ध तृप्ती सावंत माजी आमदार जे होते त्यांच्या पत्नी यांनी बंडखोरी केली म्हणून मतविभागणी झाली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मताची, त्यामुळे झिशान सिद्दीकी जिंकून आले. त्यामुळे मूळ जागा ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचीच होती, ती मागण्यामध्ये काही गैर नव्हतं. ती काँग्रेसकडे धडपणे मागितली असती तर ती मिळाली असती, परंतु संघर्षाच्या पवित्र्यात जाऊन ती मागितल्यामुळे नवा वाद तयार झाला. या जागेऐवजी काँग्रेसला आणखीन दोन जागा द्याव्या लागल्या. आणि विदर्भाची गोष्ट तर गंमतच आहे. तुम्ही बघा, विदर्भामध्ये ज्या बारा जागांवर वाद चालू होता त्या बारा जागांपैकी एकही जागा सध्या महाविकास आघाडीकडे नाहीये. उद्धव ठाकरे कोणत्या जागा मागत होते? आरमोरी, अहेरी, गडचिरोली या जागा मागत होते. गंमत अशी आहे की गेली वीस वर्ष या विधानसभा क्षेत्रातून शिवसेनेचा, अगदी अविभक्त शिवसेनेचा सुद्धा एकही आमदार निवडून आलेला नाही. रामटेक घ्या, दक्षिण नागपूर या दोन जागा उद्धव ठाकरे मागत होते, आग्रही होते. दोन हजार चौदा पासून या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेचा आमदार नाही. उलट काँग्रेसचे राजेंद्र मुळीक हे इथे सातत्याने काम करतायत, त्यामुळे त्यांचा आग्रह आहे त्यांना जागा मिळावी. विदर्भातल्या ज्या जागा उद्धव ठाकरे मागत होते त्या जागांवर सध्या उद्धव ठाकरेंची काही ताकद नाही. एकेकाळी विदर्भात थोडी ताकद होती उद्धव ठाकरेंची, पण एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडल्यानंतर विदर्भातले बहुसंख्य नेते सत्तेच्या लोभामुळे शिंदे यांच्याबरोबर गेले, त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद विदर्भामध्ये क्षीण झालेली आहे। आता त्यांना काँग्रेसने जागा दिल्या तर त्या मैत्री भावनेने दिल्या असं म्हणता येईल, परंतु शिवसैनिकांची शक्ती विदर्भात फारशी उरलेली नाही हे सत्य आहे। तरी सुद्धा आम्हाला विदर्भात जागा द्या, बारा जागा द्या असं म्हणून उद्धव ठाकरे विनाकारण हटवादीपणा करत बसले। मी संजय राऊतचं नाव याच्यासाठी घेत नाहीये की संजय राऊत बोलतात म्हणजे उद्धव ठाकरेच बोलतात ना। सांगलीचं हेच झालं। सांगलीला अनेकदा सांगितलं होतं उद्धव ठाकरेंना की हा तुमचा जो उमेदवार आहे चंद्रहार पाटील हा काही उपयोगाचा नाही, त्याचं इथे काही काम नाही, तुम्ही त्याला उभा करू नका, ही काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसला द्या, पण त्यांनी ऐकलं नाही। संजय राऊत नाही समजवण्याचा प्रयत्न केला काही जणांनी, पण त्यावेळी असं लक्षात आलं की सांगलीला उमेदवार द्यायचा आग्रह हा संजय राऊत यांचा उद्धव ठाकरेंपेक्षा अधिक होता आणि म्हणून तो उमेदवार तिथे आहे। कदाचित संजय राऊत आणि जयंत पाटील यांनी पडद्यामागे काही संगनमत केलं असेल आणि त्यातून हा चंद्रहार पाटील वर आला असेल असं त्यावेळेला चर्चा होती। यावेळच्याही मतदारसंघात असं काही होण्याची शक्यता आहे। मला उद्धव ठाकरेंना एक सावधगिरीची सूचना द्यायची आहे की आडमुठेपणा त्यांनी केला अशी चर्चा सोशल मीडियावर चालू आहे, अशी चर्चा काँग्रेसच्या कार्यकर्त्यात चालू आहे, पण या निमित्ताने जे गंभीर आरोप होत आहेत की उद्धव ठाकरेंनी पैसे घेऊन जागा विकल्या, हे आरोप कोणत्याही नेत्यांवर होऊ नयेत। उद्धव ठाकरेंनी लवकरात लवकर याविषयी स्पष्टीकरण करायला पाहिजे। काँग्रेसचे कार्यकर्ते हे आरोप करतायत, अमुक ठिकाणची जागा विकली, अमुक ठिकाणी पैसे घेतले। संजय राऊत यांनी आपल्या पत्रकार परिषदेत आज सकाळच्याचा उल्लेखही केला। हे आरोप चुकीचे आहेत असं ते म्हणाले, पण असे आरोप होणं सुद्धा आक्षेपार्ह आहे। उद्धव ठाकरेंनी सांगलीची घटना घडवली लोकसभेला, पण त्यांच्यावर कधीही पैसे घेतले, जागा विकली असा आरोप लोकसभेच्या वेळेला झाला नव्हता। लक्षात घ्या, या सगळ्या वादामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस यामधलं नातं बिघडलेलं आहे. जो सुसंवाद होता तो विसंवाद झालेला आहे. आताच्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे लोकसभेप्रमाणे काँग्रेस उमेदवारांचा जोरात प्रचार करता येईल की प्रचार करतील की नाही हे आपण सांगू शकत नाही, आज खात्री देऊ शकत नाही. एकतर उद्धव ठाकरेंची तब्येत बरी नाही, त्यांचं नुकतंच अँजिओप्लास्टी झालेली आहे आणि त्या आजारातून बाहेर पडून ते जोमाने प्रचार करू शकतील का या, या याविषयी केवळ त्यांचे डॉक्टरच सांगू शकतील. त्यामुळे उद्धव ठाकरे मुळात शिवसेनेच्या स्वतःच्या उमेदवाराचा प्रचार करतील की काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करतील? राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांच्या उद्धव ठाकरेंच्या प्रचाराची एवढी गरज नाही आहे, कारण त्यांचे बहुसंख्य उमेदवार हे शरद पवारांच्या समीकरणांमुळे आणि पुण्याईमुळे निवडून येणार आहेत. पण उद्धव ठाकरे जर काँग्रेसच्या प्रचाराला गेले नाहीत तर काँग्रेसच्या उमेदवारावर काय परिणाम होईल आणि काँग्रेसने आपलं वोट ट्रान्सफर केलं नाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची संख्याही कमी होऊ शकते. ही गोष्ट गंभीर आहे. मी जे म्हणतोय पायावर दगड पाडून घेतला ते हे आहे, ही गोष्ट खूपच गंभीर आहे. म्हणून या तिन्ही पक्षातलं ऐक्य महत्वाचं होतं, एकजूट महत्वाची होती आणि या एकजुटीमुळेच महायुतीला धडा शिकवणं शक्य होणार होतं. ते आता शक्य होईल की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांनी अधिक सामंजस्याने वागायला पाहिजे होतं, जसं ते लोकसभेला वागले होते. ते लोकसभेला महाविकास आघाडीचे नेते म्हणून वागले होते. यावेळी ते फक्त आणि फक्त शिवसेनेचे नेते म्हणून वागले, संकुचित झाले आणि अडचणीत आले, हे सांगणं भाग आहे. लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंचा जो स्ट्राईक रेट आहे तो कायम कमी राहिलेला आहे. लोकसभेलाही कमी होता, एकवीस जागा घेतल्या आणि फक्त नऊ निवडून आणल्या. त्या आधी सुद्धा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जेव्हा त्यांनी भाजप भाजपशी युती करून निवडणूक लढवली तेव्हा त्यांनी एकशे चोवीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी पंचावन्न निवडून आणल्या. अविभक्त शिवसेनेच्या सुद्धा जास्तीत जास्त कमाल पंच्याहत्तर जागा राज्याच्या विधानसभेत निवडून आलेल्या आहेत. पंच्याहत्तर हा उच्चांक आहे शिवसेनेचा, त्याच्यावर ते कधी गेलेले नाहीत. जसा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेसचा उच्चांक दोन हजार चार साली हा त्र्याहत्तर होता, तसा उद्धव ठाकरेंचा उच्चांक हा पंच्याहत्तर आहे. गेल्या वेळेला पंचावन्न जागा निवडल्या, त्या निवडल्या गेल्या त्यांच्या एकशे चोवीस म्हणून, म्हणजे स्ट्राईक रेट पन्नास टक्के सुद्धा नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे लोकसभेला स्ट्राईक रेट कमी झाला यात काही आश्चर्य नाहीये. उद्धव ठाकरे नेहमीच जास्त जागा घेतात आणि त्यातल्या पन्नास टक्के निवडून येत नाहीत, हे अनुभवाने आणि आकडेवारीने सगळेजण सांगू शकतात. शरद पवारांचं उलट आहे, ते कमी जागा घेतात आणि बरोबर फोकस करतात, त्यामुळे गेल्या वेळेला लोकसभेला दहापैकी आठ जागा त्यांच्या निवडून आल्या, हे लक्षात ठेवायला पाहिजे. यावेळेला उद्धव ठाकरेंनी आपला स्ट्राईक रेट वाढेल यावर लक्ष द्यायला पाहिजे. मुंबई, कोकण, ठाणे हे त्यांचे बालेकिल्ले आहेत, त्यापैकी ठाण्याच्या बालेकिल्ल्यातून एकनाथ शिंदे यांनी त्यांना जवळजवळ बाहेर काढलेलं आहे. मुंबईमध्ये त्यांचं प्रभुत्व आहे. याही वेळेला मुंबईमध्ये महाविकास आघाडीत त्यांना सगळ्यात जास्त जागा मिळाल्या आहेत, अठरा जागा त्यांना मिळालेल्या आहेत छत्तीस पैकी, त्या वीसही येऊ शकतात पण अठरा धरा मिळालेल्या आहेत. अठरा त्यांना, सोळा काँग्रेसला आणि दोन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला. अठरा जागांपैकी जास्तीत जास्त किती निवडून येणार हे त्यांनी पाहिलं पाहिजे. कोकणामध्ये मोठं आव्हान आहे त्यांना, कारण आता नारायण राणेंचा मुलगा माजी खासदार निलेश राणे हा शिंदेच्या शिवसेनेत गेलाय. प्रचंड मोठा मेळावा कुडाळमध्ये परवा निलेश राणे यांनी घेतला. तिथे उद्धव ठाकरेंचे जे दोन वेळा आमदार झालेले वैभव नाईक आहेत यांना मोठं आव्हान आहे. आपल्या अशा उमेदवारांमागे आपली ताकद उभी करणं हे उद्धव ठाकरेंना अत्यंत आवश्यक आहे. ते ते करत नाहीत अशी तक्रार त्यांचे शिवसैनिकच करतात. पुरेसा आर्थिक बळ पुरवलं जात नाही ही तक्रार त्यांच्या उमेदवारांची आहे, त्यांच्या त्यांच्या शिवसैनिकांची आहे. आणि एकनाथ शिंदेकडे पैसे असतील, त्यांच्याकडे खोके असतील, पण उद्धव ठाकरेंकडे या क्रायसिस नंतर पैसे नाहीत, निधी नाहीत यावर मी तरी विश्वास ठेवणार नाही. मुंबईतल्या श्रीमंत राजकारण्यामध्ये उद्धव ठाकरेंची गणना होते, याची चर्चा अनेक वेळा झालेली आहे, याची चर्चा चर्चा मला या क्षणी करायची नाहीये. परंतु उद्धव ठाकरे असं म्हणू शकत नाही आणि म्हटले तर कोणाला पटणार नाही की माझ्याकडे निधी नाही, पैसे नाही. शिवसैनिक असं म्हणतात की जरा स्वतःचे खिसे मोकळे करा, जसे एकनाथ शिंदे करतायत. उद्धव ठाकरेंना याची दखल घ्यायला पाहिजे की एकनाथ शिंदे यांच्यावरचा खलनायकी रंग जो आहे तो आता हळूहळू निवळला आहे. याचं कारण एकनाथ शिंदेंचा जनसंपर्क हे आहे. उद्धव ठाकरे अशा जागा वाटप वगैरे काड्याकुड्यामध्ये लक्ष घालतात आणि जनसंपर्क फारसा करत नाहीत, ही तक्रार पुन्हा वर यायला लागलेली आहे. उद्धव ठाकरेंना गाठणं कठीण आहे हे त्यांच्या मित्रपक्षाचे लोक सांगतात, त्यांच्या पक्षाचे लोक सांगतात. उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये मोकळी चर्चा होत नाही हे त्यांचे सहकारी सांगतात. अर्थात त्याला मी फारसं महत्त्व देत नाही, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा मोकळी चर्चा होत नव्हती. आणि या देशातला कोणता पक्ष खऱ्या लोकशाही तत्वाने चालतो हा एक संशोधनाचा विषय आहे, त्यामुळे मोकळी चर्चा होत नाही याला काही अर्थ नाही. पण शिंदेनी पैशाच्या आणि जनसंपर्काच्या दोरा जोरावर आपली खलनायकी इमेज कमी केलेली आहे. लोकसभेच्या वेळेला शिंदे जेवढे लोक लोकप्रिय होते त्यापेक्षा अधिक लोकप्रिय आता झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीचा प्रचारही जोरात आहे. या क्षणाला महायुतीने महाविकास आघाडीवर प्रचाराच्या फ्रंटवर मात केलेली आहे, लक्षात घ्या. खरं सांगायचं तर महाविकास आघाडीसाठी जी अनुकूल परिस्थिती होती ती त्यांच्या वागण्यामुळे आता प्रतिकूल होते की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. मी पहिल्यापासून सांगतोय, महाविकास आघाडीला अनुकूल परिस्थिती आहे, पण त्यांनी जपून वागायला हवं, खबरदारी घ्यायला हवी. लोकसभेला आम्ही जिंकलो म्हणून विधानसभेला आम्ही जिंकूच असं गृहीत धरून वागले तर कधी एखादा चेंडू तुम्हाला फसवेल आणि तुम्हाला त्रिफळाचित करेल हे सांगू शकत नाही, हे लक्षात घ्या. बेसावध राहाल तर पूर्णपणे तुमचा क्लीन बोल्ड होऊ शकतो. कोणत्याही क्षणी महायुती तुमच्या पुढे जाऊ शकते आणि महायुतीने निदान प्रचारामध्ये, निदान पैसे वाटण्यामध्ये, नव्या योजना जाहीर करण्यामध्ये महाविकास आघाडीवर मात केलेली आहे. एक गोष्ट सांगतो, लाडकी बहीण योजना पॉप्युलर झाली आहे, याविषयी आता काही डिस्प्यूट होण्याचं कारण नाही. आता डिस्प्यूट हा आहे की या बहिणी महायुतीला मत देतील की नाही, एवढीच एक चर्चेची गोष्ट राहिलेली आहे. पण योजना तर पॉप्युलर झाली आहे. या योजनेला महाविकास आघाडीने महिन्याभरापूर्वी पर्याय द्यायला हवा होता. स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, शिंदे जर दीड हजार रुपये देत असतील तर आम्ही दोन हजार देऊ किंवा तीन हजार देऊ. तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये आम्ही अशा भाग्यलक्ष्मी वगैरे स्कीम्स चालवलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला हे अशक्य नाही, आम्ही दोन हजार किंवा तीन हजार रुपये महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना देऊ, असं स्पष्टपणे आजपर्यंत कुणीही बोललेलं नाही. पृथ्वीराज चव्हाण बोललेले नाहीत, बाळासाहेब थोरात बोललेले नाही, एरवी जास्त बोलणारे नाना पटोलेही बोललेले नाहीत. त्यामुळे आपल्या जाहीरनाम्यावर सुद्धा या लोकांचं लक्ष आहे असं दिसत नाही. या उलट जे जे पॉप्युलिस्ट, जे जे लोकानुनयी आहे ते सर्व शिंदे करतायत आणि त्याचं श्रेयही मिळवतायत. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो महाविकास आघाडीच्या नेत्यांना इशारा आहे समजा. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत, त्यामुळे त्यांना कठोरपणे सांगणं आवश्यक आहे, सावध राहा. रात्रच नव्हे तर दिवसही वैऱ्याचा आहे. तेव्हा स्वतःच्या अहंकारामध्ये, स्वतःच्या कोशामध्ये दंग राहाल तर कोणत्याही क्षणी तुमचा पराभव होऊ शकतो. जसे शिंदे सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, गोव्याला गेले आणि सुरतला जाईपर्यंत तुम्हाला कळलं सुद्धा नाही, तुमच्याच पोलिसांनी तुम्हाला दगा दिला, तसा दगा बेसावध राहाल तर यावेळी सुद्धा होऊ शकतो. तेव्हा राजा रात्रदिवस वैऱ्याचा आहे, सावध राहा, एवढंच सांगणं माझं कर्तव्य आहे.